MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
समाजाची अपेक्षा लावली नाही, कसं बघता येईल?
नाही, इथे जे आहे ज्या समाजाचे जास्तीत जास्त आमदार आहेत, ज्या समाजाचे जास्तीत जास्त खासदार आहेत, साखर कारखाने असतील, आरक्षण तुम्ही कोणाला द्या, आम्ही कोणाला विरोध करू शकत नाही आणि आमचा म्हणजे विरोध करण्याचा अधिकार बी नाही आहे. पण तुम्ही जे जास्तीत जास्त या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा समाज आहे त्यांच्यासमोर तुम्ही गुडघे टेकताय आम्हाला असं वाटतंय. कारण की कायदा असं सांगतो, कलम 14-15 असं सांगते की सर्वांना समान हिस्सा मिळायला पाहिजे ना. पण ह्या गोष्टी या सरकारला मान्य नाही आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलं आहे त्या संविधानाचं कुठेतरी अपमान करताना दिसत आहे. कारण की आम्ही मागच्या 45 वर्षापासून आमची मागणी आहे की आम्हाला आदिवासीच्या सवलती लागू करा, पण ज्या समाजाने 5 वर्षापासून मागणी केली त्यांची तुम्ही हैदराबाद गॅजेट त्यांना लागू करू शकता. मग बंजारा समाजाला तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू का करू शकत नाही? कारण की
झालं, धाराशिव जिल्ह्यातून बंजारा समाजात एकत्रित आलेलो होतं आणि 8 तारखेचा मोर्चा जो होता मोठ्या संख्येनं या ठिकाणी बंजारा समाज उपस्थित होता. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा मोर्चा पार पाडण्यात आलेला आहे आणि आज आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांना आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगू इच्छितो, आता आमचं टोटली बंजारा समाज टोटली महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून आमचा मोर्चा निघतोय. आता तुम्ही पण सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि आमच्या बंजारा समाजाला न्याय द्यावा आणि याच्यापुढे तुम्ही बंजारा समाजाला त्रास देऊ नये आणि बंजारा समाजाला तुम्ही हक्क समजू नये एवढं सांगून इच्छितो मी. आता बंजारा समाज रस्त्यावर उतरलेला आहे, ह्या गोष्टी तुम्ही आमच्याकडे मान्य नाही केलं, आम्हाला ST गॅजेटनुसार तुम्ही आरक्षण नाही दिलं, बंजारा समाज याच्या पुढं रस्त्यावर उतरणार, रास्ता रोको आंदोलन आणि मुंबईला पण मोठ्या संख्येने लाखोच्या संख्येने मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. मुंबई संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक रस्ते पूर्ण मुंबईमध्ये आम्ही रस्ते जाम करू हे असं.
मला सांगा, येणारी जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका असेल, आपण काय शासनाला आव्हान करणार?
आता मी प्रथम आता पत्रकार बांधवांना माझं एक रिक्वेस्ट विनंती आहे. आमची जो आता सगळं आमचं बंजारा समाज एकत्र आलेला आहे. आतापर्यंत आमचं बंजारा समाज पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण भारतामध्ये विखरलेला होतं, म्हणजे असं एक एक वेगळे वेगळे झाले होते. आज आम्ही या मोर्चाच्या निमित्ताने टोटली बंजारा समाज जिल्ह्यात असो, महाराष्ट्रात असो, अख्खा भारतात असो, आम्ही टोटली बंजारा समाज एकत्रित आलेलो आहोत. आम्ही सरकारचं सुद्धा ऐकणार नाही. आम्हाला जे पाहिजे ते हवं आहे. आम्हाला त्या गोष्टी नाही भेटलं तर आम्ही जे आम्हाला डिसिजन घ्यायचं जे काय करायचं आम्ही ते ठरवू. आणि राहिलं आपलं इलेक्शनचं, आता याच्या पुढं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका करू द्या इलेक्शन, पण आमचे या अट्या मान्य जर नाही आलं ना, आमच्या तांड्या वस्तीमध्ये आमदार, खासदार आणि ह्या नेत्या पदाधिकारी बिलकुल येऊ देणार नाही आम्ही. आम्ही आमचं ठामपणे हे आहे.
आमदार खासदारांना बिलकुल तांड्यामध्ये येऊ देणार नाही. आमच्या ह्या गोष्टी सगळे मंत्रालयामध्ये हजर केलं पाहिजे आणि आमच्या सगळ्या मागण्या तुम्ही तिथं समोर ठेवला पाहिजे. आमच्या ह्या मागण्या करायला पाहिजे.
मग मला सांगा, आज आपण शासनाला किती दिवसाचे अल्टिमेटम दिला?
आता शासनाला आमचे रामराव महाराज, रामराव बापू धर्मगुरू संपूर्ण भारत देश मानतोय आणि आज आमचा जो संत रामराव बापूंनी 2014मध्ये नरेंद्र मोदी साहेबांना विनंती केली होती, त्यावेळेस नरेंद्र मोदी साहेब त्यांना आश्वासन दिले होते की रामराव बापू तुम्हाला आम्ही जर आमचे सीटा लागले, ज्यावेळेस मी पंतप्रधान होईल त्यावेळेस आपल्या बंजारा समाजाला आम्ही STमध्ये आरक्षण देऊ असं आश्वासन दिले होते. पण नरेंद्र मोदी साहेबांनी का दिले नाही. आज आम्ही सगळं बघून हे काय नवीन मागत नाही आम्ही आरक्षण. आम्ही आरक्षण नाही ना मात्र 14 ते 15 वर्षापासून, 20 वर्षापासून आरक्षण मागतोय. आज एक गोरसेना गोरशिकवाडी माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रात 28 ते 29 जिल्ह्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करतोय. प्रत्येक कलेक्टर ऑफिसला हे तसे तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण निवेदन देतोय. ह्या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत करत आलो, आपण काही नवीन मागत नाही आरक्षण. आणि आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, आम्ही कुणाला भीक मागत नाही. मागतोय म्हणजे आरक्षण आम्ही हक्काचं मागतोय. आमचं आम्हाला हक्काचं आरक्षण आहे आणि या राज्य शासन सरकारने आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं द्यावं एवढी विनंती करतो.
अटी दिल्यात आम्हाला, ज्या निकष आमच्या मागे समाजावर घातले गेले त्या निकषातून समाज 100% पास करतोय ते निकष. आणि त्या निकषाची पुनर्रचना करताना तुम्ही समाजापुढे अनेक प्रश्न जरी निर्माण केलात तर लाखो असे पुरावे आहेत गोरबंजारा समाजाकडे. आम्ही पुरावे सादर केलेत. आता निवेदन आम्ही जवळजवळ 17 ते 18 पानाचं निवेदन सादर केलंय. त्याच्यामध्ये 100 ते 150 पुरावे आम्ही प्रशासनाला दिलेले आहे, कलेक्टर मॅडमला. तर आम्हाला सरकारला एवढं सांगायचं आहे, हा समाज आज हजारोच्या संख्येनं आलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये धाराशिव जिल्ह्यावर तर लाखोच्या संख्येनं येईल येईल, पण करोडोच्या संख्येनं हा समाज मुंबईवर मोर्चा काढणार आहे. याची दक्षता सर्वांनी घ्यायची आहे सरकारने. आणि याच्यानंतर गोरबंजारा समाजाकडून ज्या बी पद्धतीने मोर्चा काढला जाईल त्याच्यामध्ये जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याची सर्व जबाबदारी प्रशासनाची आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका असेल, यामध्ये काय भूमिका असणार आहे तुमची?
निश्चितच हे बघा, हे इतर राजकर्ती जमात आहे, इथले शासन प्रशासनाचे जे राजकीय क्षेत्रातील जे नेते लोक आहेत, जे नेते मंडळी, आमदार, खासदार, जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी जर समाजाचा प्रश्न जे त्या ठिकाणी जाऊन मंत्रालयामध्ये जर नाही मांडला तर यांना आम्ही ठणकावून सांगतोय, तुमच्या तांड्यात येणारा रस्ता आम्ही बंद करणार.
एकंदरीत मुख्यमंत्री जे आहे मराठा समाजाला न्याय देऊ शकतात, पण बंजारा समाज.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.